Solapur जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्यातील मौजे निंबोणी येथे एकोणीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी येथील शेतकरी कामू पाटील यांच्या मर्डर झालेला असताना त्यांची दोन पाय आणि दोन हात तोडलेले असताना त्या घटनेबाबतचे सर्व पुरावे सोलापूर पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांच्याकडे व मंगळवेढा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रणजित माने यांच्याकडे खून झालेल्या कामू पाटील यांचे पुत्र रवींद्र पाटील यांनी दहा महिन्यांपूर्वीच पुरावे दिलेले असताना कामू पाटील यांच्या खुनातील मारेकऱ्यांवर अद्याप तीनशे दोनचा गुन्हा दाखल झालेला नाही. याबाबत मुंबई आझाद मैदान येथे विविध प्रकारची चार आंदोलने महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख यांच्या नेतृत्वाखाली कामू पाटील यांच्या कुटुंबाला घेऊन करण्यात आले. यावेळी पत्रकारांशी बोलताना प्रभाकर देशमुख म्हणाले, या वेळोवेळी केलेल्या आंदोलनाची दखल घेऊन माननीय राज्याचे पशु व दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी व गृह सचिव तसेच राज्याचे लोकायुक्त यांनी सोलापूरचे पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांना लेखी आदेश करून आठ दिवसात अहवाल सादर करा म्हणून विविध प्रकारची चार पत्रे दिलेली असताना या बेजबाबदार व भ्रष्ट कामात कुचराई करणारे पोलीस अधीक्षक सरदेशपांडे यांनी चार ओळींचा अहवाल सादर केलेला नाही. त्यांनी हा मंत्रालयातील वरिष्ठांचा अवमान केलेला असल्यामुळे व या गंभीर गुन्ह्यात मारेकऱ्यांबरोबर आर्थिक व्यवहार करून डोळे असून आंधळ्याची व कान असून बहिऱ्याची भूमिका घेतल्यामुळे सोलापूर जिल्ह्यातल्या जनतेचा एस पी यांच्यावरील विश्वास उडला आहे. आणि पोलीस अधीक्षक सरदेशपांडे प्रभाकर देशमुख यांना बोलताना म्हणतात की त्या कामू पाटलाला प्राण्यांनी खाल्लंय व अक्षर देशपांडे यांना माझे आव्हान आहे की ती व्यक्ती प्राण्यांनी खात असताना कामू पाटील ही व्यक्ती का ओरडली नाही व प्राणी त्यांना ओढून नेत असताना त्यांच्या पार्टीचे व पोटाचे सालटे का निघाले त्यांच्या पाठीचे व पोटाचे सालटे का निघाले नाही, त्यावेळी गावात गर्दी का झाला नाही, याचे उत्तर सरदेशपांडे यांनी द्यावे. देशमुख पुढे बोलताना संतापून म्हणाले, रणजित माने यांच्यावर मंगळवेढा तालुक्यातल्या विविध घटनेबाबत खातेनिहाय चौकशी चालू असल्यामुळे त्यांची चार महिन्यांपूर्वी बदली केलेली असताना परत सोलापूरचे एस पी त्यांनी त्यांना मंगळवेढ्याचा चार्ज कसा दिला गेला ही सुद्धा संस्थेची बाब आहे. कायदा पायदळी तुडवणाऱ्या सोलापूरचे पोलीस अधीक्षक सरदेशपांडे व मंगळवेढ्याचे पोलीस निरीक्षक रणजित माने यांच्यावरती त्वरित निलंबनाची कारवाई करण्यात यावी. तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक अंकुश वाघमोडे यांनी स्वतः तपास अधिकारी असून स्वतःची जबाबदारी झटकून कायद्याला बदनाम करून रवींद्र पाटलांनाच लेखी स्वरूपात आदेश केला की तू पुरावे आणून दे.
तुझ्या वडिलांचे मर्डरमधले मारेकरी त्याच्या मुलासमोर मारू शकतात का, ही धक्कादायक बाब आहे. त्यामुळे त्यांच्यावरही निलंबनाची कारवाई करण्यात यावी, यासाठी हे आझाद मैदान येथे आंदोलन सुरू आहे. जोपर्यंत तीनशे दोनचा संबंधितावर गुन्हा दाखल होत नाही आणि संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असल्याचे देशमुख यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. यावेळी दुःखी कुटुंब रवींद्र पाटील, त्यांच्या पत्नी पल्लवी पाटील, मुलगा हर्षल पाटील चालू असलेल्या उपोषणामध्ये सहभागी झाले.
मी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख. माझ्या ह्या सोलापूर जिल्ह्यातल्या मंगळवेढा तालुक्यातल्या मौजे निंबोणी गावामध्ये गेल्या अकरा महिन्यापूर्वी तेथील शेतकरी कामू पाटील यांचा दोन पाय व दोन हात तोडून मर्डर झालेला असताना, खून झालेला असताना अक्षरशः तेथील पी I Ranjit Mane आणि सोलापूरचे एस पी सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक हिम्मत जाधव साहेब या तिघांनी अद्याप तीनशे दोनचा गुन्हा दाखल न करता आर्थिक त्या मारेकऱ्यांबरोबर आर्थिक व्यवहार करून ही मॅनेज करून ही घटना दाबण्याचा गेल्या अकरा महिन्यापासून प्रयत्न केलेला आहे. या चालू असलेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी मुंबई आझाद मैदान येथे हे चौथं आंदोलन आहे जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं. अक्षरशः राज्याचे गृहसचिव यांनी चार पत्र सोलापूरचे एस पी सरदेशपांडे साहेबाला दिलेत. ह्या घटनेचा अहवाल सादर करा, ह्या घटनेला घडलेल्या बाबतीत कारवाई करून अहवाल सादर करा. एकही चार वेळीचं पत्र सोलापूरचे एस पीने सरदेशपांडे साहेबांनी मंत्रालयात दिलेलं नाही. त्यामुळं हा गृहसचिवांचा आणि लोकायुक्तांनी सुद्धा एक पत्र दिलं आहे, त्यांचंही अहवाल सादर केलेला नाही. त्यामुळं मला अक्षरशः मला संभ्रमावस्था झालेली आहे की सोलापूर जिल्ह्याचा एक राज्यातला एस पी मोठा का मंत्रालयातले गृहसचिव मोठे का लोकायुक्त मोठे, हा कायदा बदलला आहे की काय असा संशय येतोय. त्यामुळं गृहसचिवांनी आपला अवमान झाला असं समजून आणि लोकायुक्तांचं सुद्धा पत्राचं उत्तर दिलं नाही. त्यामुळं तातडीनं आता आग्रही मागणी आहे की सोलापूरचे एस पी सरदेशपांडे साहेब, अपर पोलीस अधीक्षक हिम्मत जाधव आणि भ्रष्ट पी I Ranjit Mane मंगळवेढ्याचे यांच्यावरती त्वरित निलंबनाची कारवाई व्हावी. चार महिन्याखाली रणजित माने पी आयची बदली झालेली असताना हे भ्रष्ट पी आय परत एस पीने त्यांच्याकडनं पैसे खाऊन परत मंगळवेढ्याला हा भ्रष्ट अधिकारी देऊन मोह मंगळवेढा तालुक्यातल्या जनतेचा डिपार्टमेंटचा विश्वास उडत चाललेला आहे, कायद्यावरचा विश्वास उडत चाललेला आहे. त्यामुळे गृह सचिवांनी आणि लोकायुक्तांनी या आंदोलनाची दखल घेऊन तातडीने S P, additional S P सोलापूरच्या आणि पी आय रणजित मानेवरती निलंबनाची कारवाई करावी. अन्यथा नागपूरच्या चालू अधिवेशनासमोर आम्ही घुसून बोंबाबोंब आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. वेळप्रसंगी संबंधित अधिकाऱ्यांचे पुतळे जाळू.